शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत लातूर तालुक्यातल्या टाकळगाव येथे आणि इथं नॅचरल शुगरचे सभासद शेतकरी श्री भराडे साहेब आहेत. तर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये गांडूळ खत वापरतात. तर ते गांडूळ खत त्यांच्या शेतावरच ते तयार करतात. इथं आपण पाहतोय त्यांनी ते बेड जे आहे ते इथं तयार केलेलं. तर ते कशा पद्धतीने करतात आणि त्यांना काय त्याचे फायदे होतात आणि ह्याच्यासाठी काय काय वापरतात. एक नवीन त्यांच्याकडून मला माहिती मिळाली की ते गुळाचं पाणी सुद्धा ह्याच्यामध्ये वापरतात. तर त्याचे काय फायदे होतात किंवा त्यांचे काय निरीक्षण आहे ते संदर्भात जे आहे ते आपण थोडीशी माहिती. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
गेनोबा दत्त भराडे.
हम्म हम्म हम्म. आता हे किती वर्ष झालं करताय तुम्ही हे?
आम्ही हे जवळजवळ ह्याला दहा वीस वर्ष व्हायला, दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झालं. ओके. आणि हे प्लास्टिक?
हे आता प्लास्टिकचं पहिलं विटाचं केलं होतं कोरड्या, हे आपल्या कामाच्या ह्यानं ही कापड आणलं.
बर बर
कापड आणल्याच्या नंतर ही चालू केलेलं आहे.
ओके. तर आता हा कसं कसं भट्टी लावता ह्याच्यात तुम्ही?
त्याच्या याच्यात आधी पाला टाकायचा आपला झाडाचा, तीन महिने ठेवायचा आणि तीन महिन्याच्या नंतर पुन्हा हे पाच पंचाबी झाडाचा पाला वाळ्याला.
बर. हा, कोणत्या झाडाचा पाला टाकायचा? वाळ्याला कुजल्याला? बर. आणि हा
आणि ते सुका झाला द्यायचा मध्ये टाकून आणि वर एक शेणाचा थर टाकायचा.
बर बर
शेणाचा थर टाकल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यात ती गांडूळ खातेत आणि ती गांडूळ खाल्ल्याच्या नंतर त्याचा काढायचा आणि पुन्हा चाळणीनं चाळून आपला पोते भरून त्याचे अंडे परत माघारी टाकायचे.
बर. ओके. आता चाळायला चाळणी कसली वापरता तुम्ही?
चाळणी बारकी आपली ह्याची
बर, आपलं जे काही ह्याची राहते तुमच्या बा आपण तो रेतीची चाळणी आहे का नाही?
हा री रीतीची हा रीतीची चाळणी वापरायची.
हां. हम्म. बरं, याच्यात आता गांडूळ दाखवा. हे कुठले कुठून आणले होते गांडूळ तुम्ही हे?
ही गांडूळ आपल्या घरचेच घरचे म्हणजे शेतातले शेणातले ह गोळा केलते.
घरचे म्हणजे तुम्ही कुठून काढले? शेतातलेच? हा हा.
आता ह्याचे ब बरेच झालेले आहेत.
ओके. बर. हम्म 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 हम्म. बाहेरून कुठून विकत नव्हते आणले तुम्ही?
नाही नाही नाही, गाव गावठीच आहे.
जी आहे ते आपले गावठी जी काही आपल्या शेतामध्ये भेटतात तर हेच गांडूळ तुम्ही वापरलेले आहे.
हा वापरलेले. काय
तर हा, आता ह्याच्यामध्ये तुमचं बाकी शेतातलं काडी कसपट काही वापरता का नाही?
काडी कसपट सगळं जेवढा पाला जेवढा पडलेला आहे झाडाखाल्ला तेच टाकतो.
हम्म. हा. ओके. तर आता इकडं काय तुम्ही पोते भरून ठेवलेले आहेत का हे सगळे?
पोते भरून ठेवलेले.
ओके. तर हे पोते जे आहेत ते नंतर कसं वापरता तुम्ही, कशा पद्धतीनं नियोजन करता पुढचं?
ते आता सुपर टाकायचा उलसा.
हा. बर.
आता सुपर टाकला
नाही खाऊ का खाली दिसायली का का इकडचं? हा.
सुपर टाकला
बर
सुपर टाकला सुपर आणि थोडा दहा किलो युरिया.
बर.
हा हा पत्तीसारखं आहे.
एकदम पत्तीसारखं आहे का नाही? हम्म, बरोबर आहे. हा.
आणि ते बॅलर पण भरून ठेवलंय, ते काय गांडूळ पाणी आहे का?
पाण्याला फवारायचं कधी मधी, नाहीतर पाण्यात आपल्या फवाऱ्यानं फवारायचं, नाही तर पाण्यात फवारायला काय दोन पाच लिटर घ्यायचं आणि पाणी द्यायचं सोडून.
कशावर फवारता, कसं फवारता तुम्ही ते? नाही, पण हे किती ले घ्यायचं फवाऱ्याला? असं आहे का?
हा,
तर त्याचे काही फायदे?
फायदे बरेच आहेत. आता ऊस बघित रिझल्ट उत्पन्नात जास्त वाढ होती आपली.
नाही नाही, पण रिझल्ट तुम्हाला काय वाटतंय? बरं, आता ही एक इथं एक नवीन तुम्ही हे केलं होतं, गूळ टाकता म्हणता तुम्ही, गूळ टाकायचं काय कारण आहे?
गुळ टाकायचं म्हणजे ती वर येते त्याच्या अवघानं, ती वर येते तर आपल्याला लवकर तयार होत.
हो हां, म्हणजे कार्यक्षमता वाढायसाठी आणि त्यांनी वर येऊन लवकर खाऊन ते सगळं कुजवावं आणि पुन्हा त्याचे खत तयार करावं, त्याच्यासाठी तुम्ही किती वापरता, कसा वापरता वापरता गूळ तुम्ही?
हा, कार्य खाऊ त्याने तसंच उगं दोन छटा टाकायचा त्याच्यात पाण्यात आपलं वर येऊन.
पाणी करून टाकता का?
हा, पाणी करून द्यायचं टाकून.
पाणी करून टाकायचं का? ओके.
हम्म.
बरं, हे कसं पेरता तुम्ही?
पेरायचं नाही ह्याला, फेकून देतो.
हं, फेकून द्यायचं. ओके. एकरी किती टाकता?
एक तरी चार पाच पोते द्यायचं.
बरं, काही फायदे झालेले अनुभव तुमचे कसे आहेत?
फायदे आहेतच. आता सोयाबीनला गेलसाली टाकला होता.
बरं.
आता सोयाबीन बघायचं असलं तर मग आता काही ती नाही फोटो काढलेली आहे ती.
हं, हं, हं. बरं बरं बरं, पण फायदा आहे म्हणायचं.
हा आहे.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण गांडूळ पाणी आणि हे खत जे आहे ते आपण वापरू शकतो.
त्याला असा रासायनिक खत नाहीच कसलाच, कसलाच रसायन ह्याच्या ह्याच्यावरच आहे.
कुठलाच वापरत नाही, ह्याच्यावर तुमचं करता. ओके, ठीक आहे. हं, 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 हं.